आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील पहिल्या मराठी साहित्य संमेलनासाठी मान्यवरांच्या निवडी. 19 जानेवारी 2025 रोजी होणार संमेलन. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता हरोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील भीम क्रांती सोशल फाउंडेशन हरोली आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय पहिले मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी माननीय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, शिरोळ मतदारसंघ, पुरस्कार वितरण सोहळा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक, पत्रकार, लेखक, कवी सरकार इंगळी हे भूषवणार आहेत. तर उद्घाटक या माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, गडहिंग्लज, विचारवंत व साहित्यिक प्रमुख पाहुणे माननीय तुषार गौतम नेवरेकर, दिशा महाराष्ट्राची संपादक, नवी मुंबई कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुनकी, कवी संमेलन अध्यक्ष अशोक मोहिते बार्शी व स्वागताध्यक्ष आयोजक बाळासाहेब कांबळे हारोला हे असून प्रमुख अतिथी माननीय मिस्त्रीलाल जाजू, माननीय माधवराव घाटगे, गुरुदत्त शुगर टाकळी, माननीय अमरसिंग पाटील, दीपक भोसले असणार आहेत. प्रमुख उपस्थिती माननीय विजय भोजे, माननीय दशरथ काळे, माननीय सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, कलावती पाटील, दादासाहेब शेख, दिनेश पवार, भाऊस्तो कांबळे भरणे रत्नागिरी, कवी दीपक पवार सर रुकडी, डॉक्टर मधुकर हुजरे धाराशिव असणार आहेत. संमेलनात कवी गीतकार दत्तात्रय गोपीनाथ भोसले, गंगाखेड परभणी यांचे हे भाव माझ्या मनाचे या काव्यसंग्रहाचे व साहित्य संमेलन विशेषांकाचे प्रकाशन करण्यात येणार आहे. विशेषांकाचे प्रकाशन प्रसिद्ध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच त्याचप्रमाणे कवी संमेलनासाठी कोल्हापूर, मुंबई, सोलापूर, गडहिंग्लज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत.